झाला. तसेच त्याची पुनरावृत्ती महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथे झाल्या कारणाने आणि ती अल्पवयीन मुलगी होती, तिच्यावर जो अत्याचार झाला त्या संदर्भात चाळीसगाव येथील जे जागृत महिला आहेत ते शिवसेनाचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी चाळीसगावमध्ये त्या संदर्भात निषेधात्मक आंदोलन केलेले आहे. त्या संदर्भात त्यांनी आता निवेदन दिलेले आहे. त्या अनुषंगाने आम्ही त्यांच्याशी दोन शब्द संवाद साधत आहोत. ताई, या ज्या घटना घडल्या त्याविषयी आपलं मत काय?
मत असं आहे आता की निवेदन देणे, कॅन्डल मार्च काढणे या पलीकडे गोष्टी झाल्या पाहिजेत. कारण आत्ता नुकतीच घडलेली बदलापूरची घटना, चिमुरडी एवढ्या लहान मुलीवर जर ती सुरक्षित राहत नसेल, म्हणजे ज्या शाळांमध्ये आम्ही पाठवतो सुरक्षा म्हणून पाठवतो आणि तिथेच आमच्या मुली, एवढ्या लहान मुली सुद्धा सुरक्षित नाहीये, म्हणजे हा मोठा प्रश्न पडला आहे. ही अतिशय घृणास्पद अशी गोष्ट झालेली आहे आणि सगळा महिला वर्ग असेल आणि समाजातला सगळी सज्जन शक्ती असेल ही आज विचार करते की नेमकं काय आणि यामागे जे काही आता आम्हाला म्हणजे कोणाला दोष द्यायचा इथे काही राजकारण म्हणून नाही, परंतु ज्यांनी जबाबदारी घेतलेली आहे, जे लोकप्रतिनिधी जबाबदारीने सांगत आहेत की आम्ही तुम्हाला सुरक्षित ठेवू. आज आम्हाला हे सगळं बघत असताना आम्ही जेव्हा महिलांमध्ये फिरतोय, महिला स्वतः सांगताय आम्हाला लाडकं काय करतात, लाडकं करण्यापेक्षा आम्हाला सुरक्षित बहीण गरजेची आहे, आमची सुरक्षा गरजेची आहे. आणि जर सुरक्षा ही बेसिक नीड, आपली मूलभूत गरज जर पूर्ण होत नसेल तर लाड कुठून करणार? आणि जिथे जीव जाण्याची वेळ जर एखाद्या महिलेवर येत असेल, इतकी घृणास्पद गोष्ट घडत असेल, लहान लहान मुलींवर अशा घटना घडत असतील, तर मला असं वाटतं की मुख्यमंत्री, गृहमंत्री आणि जबाबदार सर्व घटक, त्या त्या विभागातले सगळे घटक यांनी सगळ्यांनी मिळून याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. जोपर्यंत कठोर कारवाई होत नाही तोपर्यंत कितीही निवेदनं देऊन, कितीही कॅन्डल मार्च काढून काही होणार नाही. त्यामुळे जबाबदारी ज्यांनी घेतलेली आहे, जे सांगत आहेत त्यांनी जबाबदारीने कठोर भूमिका आणि आमच्या सगळ्यांची मागणी आहे की अशा नराधमाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
हिला बोलायचं.
आज आम्ही
बोला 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 बोला.
सर्व महिलांतर्फे आम्ही इथं निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. राज्य शासनाने भरपूर महिलांसाठी योजना काढलेल्या आहेत.
आता ही चिमुरडी ते जी घटना घडली, जे अत्याचार झाला त्या संदर्भात ती प्रतिक्रिया देत आहे. बोल बेटा.
अरे बाबा, आम्हाला काय नको, आम्हाला सुरक्षा पाहिजे.
जोरात बोल.
अरे बाबा, आम्हाला काय नको, आम्हाला सुरक्षा पाहिजे.
बोला, तुम्हाला बोला. एक मिनिट.
राज्य शासनाने लाडकी बहीण योजना आम्हा सर्व बहिणींसाठी चालू केलेली आहे. आमची अशी निवेदन आहे त्यांना का तुम्ही लाडकी बहीण योजना पैशांसाठी नका काढू, तर आम्हाला जी सुरक्षेची गरज आहे, सुरक्षा आम्हाला द्या. लाडक्या बहिणींना जे सुरक्षण हवे आहे ते पाहिजे आम्हाला. परत या अशा घटना घडायला नको, त्याच्या निषेधार्थ आम्ही सर्व महिलांनी इथं आंदोलन छेडलं आहे. त्याचं कारण म्हणजे या ज्या घटना घडतात, कोलकात्यामध्ये ज्या मुलीविरुद्ध ही घटना घडली, लहान मुलींविरुद्ध घटना घडल्या, मग आम्ही आमच्या लहान मुलींना बाहेर शिक्षणासाठी पाठवायचं नाही का? शिक्षणासारख्या पवित्र ठिकाणी जर अशा घटना घडल्या तर आम्ही सरकारवर कशा प्रकारे विश्वास ठेवायचा? या सर्व गोष्टींचा निषेध असो आणि आम्ही सर्व महिलांकडून इथं या गोष्टींचा निषेध करत आहे आणि या घटना लवकरात लवकर शासनाने थांबवायला पाहिजे अशी आमची विनंती आहे.
तुम्हाला बोला.
1500 रुपये महिना आम्हाला नको पाहिजे. आमचे मुलं मुली सुरक्षित पाहिजे, हेच पाहिजे आम्हाला, पैसे नको.
आम्हाला सुरक्षा हवी आहे. आम्हाला सर्व महिलांना 1500 रुपये महिना नसला तरी चालेल. आम्ही मुख्यमंत्रींच्या लाडकी बहीण म्हणतात. एकीकडे महिलांवर अत्याचार होतात, मुलींवर अत्याचार होतात. आम्ही शासनाला, प्रशासनाला सांगू इच्छुक आहोत की आम्हाला सुरक्षा द्या बाबांनो, आम्हाला पैसे नकोय.